नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीची बासुंदी कशी करायची ते दाखवते आहे. त्यासाठी मी हे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. आता बासुंदीमध्ये घालण्यासाठी मी 1 वाटी साखर घेतली आहे. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. त्याच्यानंतर मी बदाम, पिस्ता आणि काजू घेतलेले आहेत. तर ह्यातले बदाम आणि पिस्ता मी गरम पाण्यात उकळवून त्याची साल काढून नंतर ते हे तीनही पदार्थ मिक्सरमध्ये दूध घालून पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर केशर घेतलंय आणि जायफळ आणि वेलचीची पावडर घेतली आहे. आता हे पाणी उकळलंय, त्याच्यामध्ये आपण पिस्ता आणि बदाम हे घालून घ्यायचे. ह्याला 1-2 मिनिटं चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग ते गार करून आपल्याला त्याची सालं काढून घ्यायची. हे बघा, आता हे 2 मिनिटं उकळलेलं आहे. आता ह्याची सालं काढायला सोपी जातात असे केल्यामुळे. हे पिस्ता आहे, आता हे गरम आहे. हे बघा, ह्याचं साल अगदी पटकन निघालंय. त्याच्यानंतर बदाम सुद्धा आता हे गरम आहे. हे बघा, पटकन सालं निघतात, म्हणून हे असं उकळून घ्यायचं आणि मग नंतर आता हे आपण पाण्यातून बाहेर काढून त्याची सालं काढून मिक्सरवर पेस्ट करून घेऊया. पेस्ट करताना थोडंसं दूध घालायचं, काजू, बदाम आणि पिस्ता याची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, मी बदाम आणि पिस्त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण काजू, बदाम, पिस्ता हे मिक्सरवरती दूध घालून त्याची पेस्ट करून घ्यायची. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण मिक्सरचं भांडं वापरणार आहोत ते स्वच्छ आहे ना, तर आपण त्याच्यात वाटणं वगैरे केलेली असतात. तर नेहमी अशा गोष्टी दुधाच्या कुठले पदार्थ करताना त्याच्यामध्ये थोडं 2-3 वेळा पाणी घालून ते मिक्सरवर फिरवून घ्यायचं, म्हणजे ते भांडं आतून जर काही अडकलेलं असेल तर ते निघून जातो आणि स्वच्छ होतं. आणि मग ते आपण ह्याची पेस्ट करायला त्याच्यामध्ये घ्यायची. आपण आता पेस्ट करून घेऊया. हे बघा, मी काजू, बदाम आणि पिस्ता त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण दूध गरम करत ठेवूया. हे बघा, मी दूध आधीच गरम करत ठेवलेलं होतं. हे मी एक साधारण 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी नेहमी मोठं भांडं घ्यायचं ज्यावेळेस आपण बासुंदी करतो, म्हणजे त्याची लवकर वाफ होऊन दूध लवकर घट्ट व्हायला मदत होते. आता आपण हे अर्ध दूध होईपर्यंत आपल्याला हे असंच उकळत ठेवायचंय. आणि दूध ज्यावेळेस आपण बासुंदी करण्यासाठी घेतो त्यावेळेस जाड भांडं घ्यायचं, म्हणजे दूध खाली लागणार नाही. हे बघा, दुधावर ही जी अशी मलाई जमा होते ही आपण थोड्या थोड्या वेळाने अशी हलवत राहायचं, दुधामध्ये ती मिक्स करायची, त्याच्याने दूध लवकर घट्ट व्हायला मदत होते. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता आपलं थोडं दूध त्यातलं आटलेलं आहे. ह्या स्टेजला आपण आता त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आणि केशर सुद्धा घालायचं, म्हणजे त्याचा कलर आणि फ्लेवर दोन्ही त्याच्यामध्ये उतरेल.
तुम्ही पाहू शकता आपलं बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी ड्रायफ्रूटची पेस्ट केली होती काजू बदाम पिस्त्याची, ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता याच भांड्यामध्ये आपण थोडंसं याच्यातलंच दूध घेऊन ते पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे हे सगळी पेस्ट आपल्याला वापरली जाईल. हे बघा, असं भांड्याची सगळी पेस्ट काढून घ्यायची. ही पेस्ट घातल्यामुळे आपलं दूध घट्ट व्हायला अजून मदत होते आणि ते मिक्सरवर आपण पेस्ट करून घेतली, ड्रायफ्रुट्स तोंडात येत नाही म्हणून ती मिक्सरवर पेस्ट करून घ्यायची. हे बघा, आता आपली बासुंदी घट्ट झाली आहे. आता ही जशी जशी थंड होईल ना तशी तशी ती अजून घट्ट होणार. आता आपण त्याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पावडर घालून घ्यायची. हे बघा, मस्त घट्ट अशी आपली बासुंदी तयार झाली आहे. आता ही थंड होईल तशी अजून घट्ट होईल. आता आपण गॅस बंद करून वाटीमध्ये सर्व करूया.